पूर्वी जरांगेंनी पत्रकार परिषद घेऊन असं जाहीर केलंय की आम्ही आम्हाला आरक्षण देत नाहीये त्यामुळे आम्हाला आता राजकारणात यावं लागेल आणि राज आम्ही राजकारणात आलो तर आम्हाला नावं ठेवू माझं जनांजय पाटलांना फार अगोदरपासूनच फंड होत की त्यांनी निवडणुका लढल्या पाहिजेत आणि त्यांनी जर निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला घेतला असेल तर त्यांच्या लढ्यासाठी तो फार चांगला आहे असं मी त्या ठिकाणी त्यांनी हेही की आम्हाला ठेवू ते कशाला त्यांची चळवळ आहे मागणी काही जण डिफर होतील काही जण सपोर्ट करतील त्याच्यामुळे नावं ठेवण्याचा भाग नाही आहे त्यांनी लढावं माझं म्हणणं असं पूर्णपणे लढावं तर वंचित त्यांच्यासोबत जायचा काही विचार करेल आताच्या स्टेजमध्ये नाही आम्ही ऑपोजिट कॅम्पमध्ये आहोत त्याच्यामुळे आता जाण्याचा प्रश्न उद्भवत नाही आमचे हे उद्या संपल्यानंतर मग आम्ही बसणार आहोत तर संजय राऊतांनी असंही म्हटलंय की ऍडव्होकेट आंबेडकरांना कायद्याचा अभ्यास करावा लागेल कारण टाटा हा कायदा बऱ्याच आधीच रद्द झाला आहे तो त्यांनी राज ठाकरेंवर लावायचं सजेशन मला ज्ञान शिकवल्याबद्दल मी संजय राऊत यांचे आभार मानतो महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहतो